नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
पीयुष डान्स अकॅडमीचा रौप्य महोत्सव थाटात साजरा, प्रसिद्ध कोरिओग्राफर गणेश आचार्य यांची उपस्थिती. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आचार्य आत्रे नाट्यगृह येथे पीयुष डान्स अकॅडमीच्या पंचवीसव्या वर्ष प्रवेश सोहळ्याचे भव्य आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाचे आयोजन अकॅडमीचे प्रमुख श्री पीयुष सेन यांनी केलं होतं. कार्यक्रमात अकॅडमीतील लहानग्यांपासून युवा विद्यार्थ्यांनी विविध प्रकारचे नृत्य सादर करत रसिकांची मने जिंकली. विशेष आकर्षण ठरले ते बॉलिवूडचे नामवंत कोरिओग्राफर श्री गणेश आचार्य यांची उपस्थिती. त्यांनी या कार्यक्रमास विशेष उपस्थिती दर्शवून विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. या सोहळ्यात श्री गणेश आचार्य यांचा विशेष सन्मान करण्यात आला. ज्येष्ठ नेते श्री दिनेश सोमाणी, जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशन दिल्ली भारतचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष श्री राम घरत, श्रीमती चित्राजी सेन यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते त्यांचा शाल, श्रीफळ व प्रतिमा देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल उपस्थित सर्व पालक, डान्स प्रेमींनी पीयुष सेन यांचे विशेष आभार मानले. गणेश आचार्य यांनी स्वतः स्टेजवर डान्स सादर करून उपस्थितांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण केलं. कार्यक्रम उत्साहात आणि शिस्तबद्ध पद्धतीने पार पडला. प्रतिनिधी राम घरत, कोकण विभाग.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.